नमस्कार मंडळी, येणारं मोठं मैदान म्हणजे फॉर्च्युनरचं. फॉर्च्युनर मैदानामध्ये शाकीरभाई जाकीरभाई पठाण तसेच अमित शेठ भादले यांचा जो चिमण्या आहे, चिमण्याचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. तर तो कोणासोबत हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. सर्वांना उत्सुकता असतो की चिमण्याचा पैरा कोणासोबत. बकासूरचा तर पैरा मी ऑलरेडी सांगितलेला आहे. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या फॉर्च्युनर म- मैदानामध्ये शंभर टक्के ही जोडी पळेल, बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. त्यानंतर दुसरा पैरा मी शंभर टक्के फिक्सच सांगणार आहे, तो म्हणजे चिमण्याचा. तर कालच मित्रांनो एक बातमी अशी मोठी होती की शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो राजा आहे त्याची विक्री केलेली आहे, ते खरेदी केली आहे त्यांनी, तर अर्ध्या किमतीतच घेतले असं कळलं. म्हणजे बेचाळीस लाख जरी सॉरी ब्याऐंशी लाख जरी किंमत सांगितली असली तरी एक्केचाळीस लाख रुपये त्यांना मिळाले असतील. म्हणजे दोघांमध्येच हा बैल राहील. जसं सौर्मिलाताई गायकवाडांचा कंदूर राजा कसा आहे, फिफ्टी पर्सेंट अमाऊंट दिली होती, तसंच राजासोबत झालेलं आहे. म्हणजे ब्याऐंशी लाख रक्कम ठरली आणि एक्केचाळीस लाख शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांना दिलेत. त्यामुळे दोघांमध्येच हा बैल प- पळेल. सगळीकडे बक्षीस, सगळीकडे जो काही खर्च आहे तो दोघांमध्येच राहणार आहे. आता लक्ष राहिले म्हणजे ते चिमण्याचा पैरा. तर भावांनो, चिमण्याचा पैरा कोणासोबत असणार? तर टॉपचीच जोडी आहे. ही जोडी आत्ताच्या काळामध्ये धुमाकूळ माजवतोय, एक नंबर करतोय, म्हणजे घरचाच साथ पळणार आहे. अमित शेठ भादले यांचा चिमण्या आणि वादल. अमित शेठ भादले यांचा घरचाच साथ पळणार आहे. चिमण्या आणि वादल फॉर्च्युनर मैदानामध्ये शंभर टक्के पळणार आहे. चिमण्या आणि वादल ही जोडी फिक्स फॉर्च्युनर मैदानात आणि दुसरी जोडी फिक्स ती म्हणजे बकासूर आणि चिक्या. तर कोण जिंकेल फॉर्च्युनर मैदान नक्कीच कमेंटद्वारे सांगा. मी आज एक संध्याकाळी मोठी व्हिडिओ घेऊन येतील येतोय. सर्वांचे पैरे कोणासोबत असतील फॉर्च्युनर मैदानामध्ये ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. संध्याकाळी नक्कीच व्हिडिओ घेऊन येतोय पैरे कोणाचे कोणासोबत फॉर्च्युनर मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.